नमस्कार मंडळी, Kasmalerecipeमध्ये परत एकदा मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवायचं आहे पोहा कॉर्न कटलेट. कटलेट खमंग आणि खुसखुशीत कटलेट बनवण्यासाठी मुठभर पोहे मी भिजवून घेतलेले होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले पोहे टाकायचे. आपल्याला अजूनसुद्धा साहित्य टाकायचं आहे. गाजर टाकायचं आहे, गाजर, त्याचनंतर मिरचीचे तुकडे, बटाटा बारीक चिरलेला, आणि सिमला मिरची आहे, कांदा आहे, थोडीशी चिमूटभर साखरसुद्धा टाकायची आणि मुठभर कोथिंबीर बारीक चिरलेली धुवून घेतलेली होती बरं का. आणि चवीपुरतं मीठ, मक्याचे दाणे टाकायचे आहे, हळद, लाल मिरची पावडर, एव्हरेस्ट मसाला हे सगळं टाकून मिक्सरला भरड काढून घ्यायचं आहे आपल्याला. एका प्लेटामध्ये मी सगळी भरड काढून घेतलेली होती बरं का. आणि तांदळाचं पीठ त्यामध्ये ओलसरपणा थोडा जाणवत होता, त्यामुळे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. छोट्या आकाराचा हातावरती एक गोळा घेऊन चपट्या आकाराचा असा कटलेट तयार करून घ्यायचा. कटलेटचा शेप द्यायचा आपल्याला, हव्या त्या आकारामध्ये आपण शेप देऊन तयार करू शकतो. बरं, आमच्या शेजारी ही सानू राहते बरं का, आणि तिला ना व्हिडिओमध्ये येण्याचा खूपच आवड आहे. ती डान्ससुद्धा छान करते आणि व्हिडिओ ती खूप छान प्रकारे करते, पण इंस्टावरती यूट्यूबवरती तिने काही अपलोड केलेले नाहीत, पण तिला आवड आहे. ती माझी रेसिपी बनवताना आली आणि ती म्हणली मला तुमच्या व्हिडिओमध्ये यायला आवडेल, आणि तीसुद्धा मला कटलेट बनवण्यासाठी मदत केली बरं का. आणि तुम्हालासुद्धा कटलेट दाखवलेलं आहे, तिनं हायसुद्धा केलेलं आहे. आणि कटलेट सगळे आम्ही दोघींनी मिळून कटलेटसुद्धा तयार करून घेतले बरं का. आणि काय केलं, गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. डीप फ्राय आपल्याला करायचं नाही, फक्त शेलो फ्राय करायचं आहे. ब्राऊन होईपर्यंतच फ्राय करून घ्यायचं आहे. हे कटलेट ना कुरकुरीत आणि खमंग इतके सुंदर झालेले होते. घरात घमघमाट वाससुद्धा सुटलेला होता. आणि बरं का, आणि आलटून पलटून आपल्याला हे कटलेट शेलो फ्राय करून घ्यायचं आहे. आणि शेलो फ्राय करताना बरं का सानूला इतकी गडबड झाली होती ना घरी जायची, आणि घरी जाऊन आईला लगेच सांगायचे मी व्हिडिओमध्ये आले आहे म्हणून बरं का. कटलेट खूप सुंदर झालेले होते. हे कटलेट तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, सांबारसोबत खाऊ शकता, पुन्हा पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, टोमॅटो केचपसुद्धा त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि तसेच जरी खाल्ले तर हे सुंदरच लागतात, छानच लागतात बरं का. कटलेट बनवून तयार झालेले आहेत. गरमागरम असे कटलेट आपले खाण्यासाठी तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलोसुद्धा करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद बरं का. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटसुद्धा करायला विसरू नका. माझ्या रेसिप्या सगळेच रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.